मी चालले निंबादेवी डॅम, पलटण. चालले आम्ही फिरायला आज बऱ्याच दिवसानंतर. हे बघा, तापी नदी आहे, खूप मोठी आहे. आणि हे आमची पलटण. हे बघा, हे आमचे ऑफिसचे मुलं आहेत. आज आम्हाला टाइम भेटला.
ये हमारी तापी मैया है.
त्यामुळे चालले आम्ही फिरायला.
तापी मैया का दर्शन कर लीजिए.
हे का करा, नशिबात नसतं कोणाला. ते निंबादेवी इथं आपले एक फॅन भेटले आपल्याला. काय काय?
हाय विलास सर, आम्ही तुमचे युट्यूबवर सबस्क्रायबर आहे. तुमचा व्हिडिओ आम्हाला बघून खूप चांगलं वाटलेलं आहे. तुम्ही अशाच प्रकारे व्हिडिओ बनवत राहा. आम्ही तुम्हाला सबस्क्राईब, फॉलो, यांना लाईक, सबस्क्राईब, फॉलो करा प्लीज.
ओके.
सपोर्ट करा चॅनल.
Thank you, तुम्ही भेटल्याबद्दल धन्यवाद. तुम्ही आमचे चालले आम्ही आता. काढले फोटो बिटो. हे बघा नदी. फोटो काढले, मस्त शूट केला, चांगले लोकेशन वगैरे काढले. आता चालले निंबादेवी. हे बघा, हे कारवाले, हे कारवाले. आमची कार नाही तरी हॉर्न मारतोय केव्हाचा. टाक रे. गेला. ओके, डन. हेलो दोस्तों, हम आ चुके हैं निम्बा देवी. फाइनली पहुंचने वाले हैं. अभी आप नज़ारा देख लीजिए कैसा है. ये नज़ारा देखने लायक है. कभी टाइम मिले तो निम्बा देवी विजिट करके जाइए और आगे आपको बताएंगे हम क्या है. वहाँ पे जाने के बाद आपको सब पता चल जाएगा. आप नज़ारा देखिए और आनंद लीजिए.